नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था अहिल्यानगर आयोजित शहीद स्मारक, नगर पाथर्डी रोड, शांतीनगर भिंगार येथे हळदी कुंकू कार्यक्रमात मराठी संस्कृतीचा जागर. सैनिक वीर पत्नीच्या ग्रुपचा रंगला कार्यक्रम, विविध स्पर्धांचा महिलांनी लुटला आनंद. संस्कृतीचा वारसा महिलांमुळे जपला जातो - सौ. अलकाताई शिवाजीराव कर्डिले. माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेचे सर्व सैनिक पत्नी ग्रुपच्या वतीने मराठी संस्कृतीचा जागर करून पारंपरिक पद्धतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. पारंपरिक वेशभूषेत महिला उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. यावेळी घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा महिलांनी आनंद लुटला. भिंगार येथील सत्यभामा मंगल कार्यालयात शहीद स्मारक सभामंडपात आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या धर्मपत्नी सौ. अलकाताई कर्डिले, संगीताताई केदार, वीणाताई बोज्जा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम रंगला होता. यावेळी सौ. विमल रामदास गुंड, अपेक्षा सतीश परदेशी, सीमा संजय वाघ, मंगल सुधाकर चौधरी, वंदना बापू फरताडे, उषा ईश्वर गपाट, छाया कुंडलिक ढाकणे, कविता शंकर कराळे, आशाबी सिकंदर शेख, विजया संजय ढाकणे, प्रतिमा वसंत शेळके, राधा अंबादास आर्ले, वंदना बाळासाहेब रणसिंग आदीसह ग्रुपच्या वीरनारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रास्ताविकात शेळके ताई यांनी महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. फक्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम न घेता महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध स्पर्धेंचे देखील आयोजन करण्यात आले असून ग्रुपच्या माध्यमातून महिलांच्या सर्वांगीण विकासावर वर्षभर भर दिला जात असल्याचे त्या म्हणाल्या. सौ. अलकाताई कर्डिले म्हणाल्या की, संस्कृतीचा वारसा महिलांमुळे जपला जात आहे. कार्यक्रमात एकत्र येताना महिला संस्कार व संस्कृतीचा जागर करत असून त्यांच्यामुळे संस्कारी पिढी घडत असल्याचे त्यांनी सांगितले. सौ. संगीताताई केदार म्हणाल्या की, महिलांनी आपल्या संस्कृती जोपासण्यापासून वाटचाल केल्यास भविष्यातील प्रश्नांना सामोरे जाता येणार आहे. पाश्चात्य संस्कृतीच्या आक्रमणाने युवा पिढीचे भवितव्य धोक्यात येणार असून यावर भावी पिढीला संस्काराने मात करता येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमात महिलांसाठी विविध मनोरंजन, कौशल्यात्मक व बौद्धिक स्पर्धा रंगल्या होत्या. या कार्यक्रमात वीर नारीसह परिसरातील सर्व महिलांनी विविध स्पर्धांमध्ये भाग घेतला. विजेत्या महिलांना सौ. अलकाताई कर्डिले यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार व बक्षिसेही देण्यात आली. यावेळी माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थांचे संस्थापक अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांनी सर्वांचे आभार मानले.
आज आपण माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने अहिल्यानगर हळदी कुंकाचा आपण एक कार्यक्रम नियोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण अहिल्यानगरमधील सर्व सैनिक, माजी सैनिक व ग्रामस्थांच्या महिलांना आपण या ठिकाणी एकत्रित बोलून वाण वाटपाचा कार्यक्रम हा केला आहे. यामध्ये चीफ गेस्ट म्हणून आमदार कर्डिले मॅडम यांच्या मॅडम आलेल्या होत्या व त्यांनी संबोधित करून आज या सर्वांना आम्हाला एक मार्गदर्शन केलं की तुमचा एवढा मोठा माजी सैनिकाचा समाज एकत्रित येतो ही खूप आनंदाची गोष्ट आहे व हे हा समाज सर्व आमदार कर्डिले साहेब यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असतात व साहेब पण आमच्यावरती, त्यांचं पण आमच्यावरती प्रेम असतं. वेळोवेळी आमच्या माजी सैनिकांच्या समस्या आमदार कर्डिले साहेब हे सोडवत असतात. त्यामुळं मॅडम आल्या, त्यांच्या संघटनेच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
सहजयोग ध्यान साधना व कुंडलिनी शक्ती जागृतीचा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
विनंती करतो. जय हिंद.
लाडक्या बहिणी एवढ्या जमल्या बद्दल त्यांना धन्यवाद. पानाला पान, मस्तकी पान, शिवाजी म्हणते कार्यक्रम किती झाला छान. कर्डिले साहेबांना सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. निवडून दिल्याबद्दल धन्यवाद.